नमस्कार. दे आसराच्या यशस्वी उद्योजकच्या सर्व मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. आता आपण पाहिलं असेल की मागच्याच आठवड्यामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्राच्या टीमने दावोसला जाऊन पंधरा लाख सत्तर हजार कोटी रुपयांचे एमओयू साईन केले आणि अनेक नवीन उद्योग व्यवसाय महाराष्ट्रामध्ये येणार आहेत असं त्याच्यातून दिसून येत आहे. हे सगळे व्यवसाय महाराष्ट्रामध्ये येत असताना त्या संधीचा फायदा उचलण्याची तयारी आपली आहे का? आपण त्या दृष्टीने तयार झालेलो आहे का? आपण त्याचे कोणते कोणते व्यवसायांचे एमओयू झाले आहेत, त्या एमओयू कोणत्या कोणत्या भागामध्ये येणार आहे, तिथे आपण अजून कोणती इकोसिस्टीम तयार करू शकतो, अँसिलरी युनिट्स कोणते कोणते त्याला लागणार आहेत, त्या व्यवसायामध्ये नवनवीन संधी कोणत्या आहेत, जगामध्ये त्याच्यात काय चाललंय, हे जर आपण बघितलं आणि पुढच्या दोन चार वर्षात जर आपण त्याची तयारी केली तर निश्चित तुमच्या भागामध्ये जर एखादी मोठी फॅक्टरी येणार असेल तर त्या फॅक्टरीच्या येण्याच्या आधीच त्या फॅक्टरीसाठी जे सप्लायर म्हणून किंवा व्हेंडर म्हणून किंवा अँसिलरी युनिट म्हणून काय छोट्या मोठ्या गोष्टी लागणार याचा तुमचा अभ्यास झालेला असेल आणि किंबहुना अभ्यासच नाही तर तुमचा अनुभव देखील त्याच्यात तयार झालेला पाहिजे. म्हणजे उद्या एखादी फॅक्टरी जर गडचिरोली जिल्ह्यामध्ये येते आहे तर त्याच्या आधीच जर आमच्या एखाद्या तरुण उद्योजकाला माहीत असेल की या प्रकारच्या व्यवसायाला जगामध्ये अशा दहा प्रकारचे सप्लायर असतात आणि त्याच्यातलं एक कोणती गोष्ट तू करू शकतोय आणि ती कोणती गोष्ट तुम्ही तातडीने चालू करू शकतो, त्यासाठी काय करावं लागतं, त्यासाठी कोणत्या सरकारी योजना आहेत का, कोण कर्ज देऊ शकतंय का, कोण माहिती त्याची जास्तीची देऊ शकतंय का, आणि तो व्यवसाय जर तुम्ही छोट्या प्रमाणात चालू केला तर उद्या ती गडचिरोली फॅक्टरी जेव्हा येणार आहे त्याच्या आधी तुमची कंपनी प्रोफाईल अशी तयार होईल की तुमची प्रोफाईल पाहिल्या पाहिल्या त्या कंपनीला तुम्हाला काम दिल्याशिवाय गत्यंतर राहणार नाही. त्यासाठी कोणाची शिफारसीची आवश्यकता नाही, कोणाच्या तुम्हाला मध्यस्थीची आवश्यकता नाही, तुमच्या मेरिटवर तुम्ही तिथं काम मिळू शकता, पण त्यासाठी तुमची तयारी असली पाहिजे. आजकाल मी बघतो की शिफारसीशिवाय वशिल्याशिवाय कोणतंच काम खाजगी क्षेत्रातही मिळत नाही, ही जी मानसिकता आपल्या उद्योजकांची तयार झालेली आहे आणि त्याच्यातून फॅक्टरीच्या माणस मालकाला राजकीय प्रेशर टाकून आपण काही काम मिळू शकतो का ह्याच्याकडे आपला जो कल जास्त असतो, मला असं वाटतं ते बदलण्यासाठी त्या फॅक्टरीला लागणारी गोष्ट गुणवत्तेमध्ये आणि योग्य किमतीत देण्याची ताकद आपल्यामध्ये जर असेल तर कोणताही जगातला उद्योजक आणि कोणताही जगातला उद्योगपती हा गुणवत्ता आणि किंमत हे सोडून तिसरं काही बघत नाही, याचं देखील भान मला असं वाटतं आपण ठेवलं पाहिजे.